नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पाथरीची भाजी सहसा ग्रामीण भागामध्ये शेतात कुठेही आढळणारी ही पाथरीची भाजी आहे. जुन्या मंडळींनी प्रत्येकानं ही भाजी बघितलेली आहे, पण काळानुरूप आता खूप बदल झालेला असल्यामुळं पाथरीची भाजी ही सहसा मार्केटमध्ये सुद्धा विकायला कोणी आणत नाही. पाथरीची भाजी ही एक औषधी गुणधर्माची रानभाजी आहे. या भाजीचे अनेक फायदे आहेत, जसे की या पाथरीच्या भाजीनं पचन सुधारतं, त्वचेच्या रोगांवर उपयुक्त अशी ही पाथरीची भाजी आहे आणि बाळंतीण स्त्रियांच्या दुधात देखील या पाथरीच्या भाजीनं वाढ होते. तर पाथरीच्या भाजीचे फायदे आपण आज बघणार आहोत. पचन सुधारतं. पाथरीची भाजी पचनास मदत करत असते, त्यामुळे ज्यांना अपचन किंवा पचनाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी ही भाजी फायदेशीर आहे. त्वचेसाठी उपयुक्त. पाथरीच्या भाजीचा उपयोग जुन्या त्वचारोगांवर म्हणजेच स्किन डिसीज होतो आणि त्यामुळे त्वचेच्या समस्या देखील या पाथरीच्या भाजीनं कमी होत असतात. बाळंतीण स्त्रियांच्या दुधात वाढ या पाथरीच्या भाजीनं होत असते, ज्यामुळे त्यांना आणि त्याच्या बाळांना देखील या पाथरीच्या भाजीचा फायदा होतो. पित्ताचा त्रास कमी. तर मित्रांनो, या पाथरीच्या भाजीच्या सेवनानं पित्ताचा त्रास देखील कमी होत असतो. पाथरीची भाजी थंड असते, ती पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. या भाजीमध्ये अनेक पोषण तत्वे असल्याने शरीरासाठी ही भाजी अत्यंत फायदेशीर मानली जाते. पाथरीच्या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे ती विविध आजारांवर उपचार करण्यासाठी वापरली जाते. पाथरीची भाजी ही एक रानभाजी आहे, जी पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये आढळली जाते. ही भाजी अनेक ठिकाणी विशेषतः ग्रामीण भागामध्ये सहज उपलब्ध होणारी आहे. तर मित्रांनो, कोणतीही भाजी पाथरीचीच नाही तर कोणतीही भाजी खाण्यापूर्वी ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यावी. तसेच जर तुम्हाला कोणताही आजार असेल किंवा तुम्ही कोणत्याही औषधाचं सेवन करत असाल तर खबरदारी म्हणून तुम्ही ही भाजी खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं फायदेशीर मानलं जातं.